राज्य सरकार हे ओबीसींच्या भावनांशी खेळत असून एका व्यक्तीच्या इशाऱ्यावर हे सरकार नाचत आहे. वडीगोद्री येथे सुरू असलेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या आंदोलनाची शासनाने दखल घेऊन ओबीसी समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जर ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागला तर राज्यामधील सर्व ओबीसी समाज पेटून उठेल, सरकारविरोधामध्ये मोठं आंदोलन उभं राहील आणि आगामी निवडणुकीत या आंदोलनाचे राजकीय परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा खणखणीत इशारा माजी प्रशासकीय अधिकारी दिलीप खेडकर यांनी राज्य सरकारला दिला आहे. पाथर्डी येथे ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीचे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या आमरण उपोषण आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी पाथर्डी शहरामधील मुख्य चौकात कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर सुमारे 2 तास रास्तारोको करण्यात आला. याप्रसंगी दोन्ही बाजूने सुमारे 4 ते 5 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. ओबीसी आरक्षण बचावसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे वडीगोद्री येथे उपोषण सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाचा 7वा दिवस असून सरकारकडून अपेक्षित दखल न घेतल्यामुळे राज्यामधील ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. पाथर्डी येथे माजी प्रशासकीय अधिकारी दिलीप खेडकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी कल्याण विशाखापट्टणम या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको केला. याप्रसंगी आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत रस्त्यावर टायर जाळत सरकारचा निषेध व्यक्त केला. तर काही वेळानंतर पोलिसांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलकांनी त्यांना प्रतिसाद दिला नाही. काही काळ आंदोलनस्थळी जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतल्याशिवाय बसणार नाही, अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतल्यामुळे थोड्याच वेळात प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार उद्धव नाईक या आंदोलनस्थळी हजर झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करत त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि आपल्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवू, यातून योग्य तो मार्ग निघेल असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. याप्रसंगी बोलताना खेडकर म्हणाले की प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. ओबीसी समाजाच्या आणि संघटनांच्या मागणीचा सरकारने गांभीर्याने विचार करावा, यासाठी ओबीसी समाज आक्रमक झाला आहे.
मागील साधारणतः 6 महिन्यापासून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय. याच्यामध्ये ओबीसी समाजाने शांततामय मार्गाने उपोषण करून निवेदन देऊन त्या ठिकाणी आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर जे काही मराठा समाजाकडून अतिक्रमण झालेलं आहे, खोट्या नोंदीच्या आधारे त्यांना ओबीसीचे सर्टिफिकेट दिले आहेत, ते त्वरित रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याचा जो काही त्या ठिकाणी अध्यादेश काढलेला आहे तो त्वरित रद्द केला पाहिजे, अशा मागण्या घेऊन आम्ही मागील 6 महिन्यापासून याच पाथर्डी शहरामध्ये आमरण उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी नागनाथ गर्जे यांनी 5 ते 6 दिवस या ठिकाणी उपोषण केलं. भगवानगडाच्या पायथ्याशी कीर्तनवाडी येथे तिथं प्रल्हाद कीर्तने यांनी 14 दिवस त्या ठिकाणी उपोषण केलं. आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं, तरीही अजूनही आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झालेल्या नाहीत. म्हणून आमच्या ओबीसीचे प्रतिनिधी प्राध्यापक हाके आणि त्यांच्याबरोबर वाघमारे या ठिकाणी वडीगोद्री येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्या ठिकाणी प्रशासन, शासन पाहिजे तसा त्या दखल घेत नाहीये, आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. म्हणून काल आम्ही धुळे हायवेच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको केलं होतं. आज या ठिकाणी पाथर्डीमध्ये याच मागण्यासाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आणि एवढं करूनही जर शासनाने, प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरला शिवाय राहणार नाही. आणि जसं मराठ्याच्या झुंडशाहीला शासन बळी पडलं, जर शांततेच्या मार्गाने जर हे शासन ऐकत नसेल तर आम्हालाही त्या ठिकाणी ना इलाजास्तव झुंडशाही करावं लागेल आणि आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य करून घ्याव्या लागतील. आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच विनंती आहे की आमचे दोन योद्धे त्या ठिकाणी उपासमारीने तडफडत आहेत. त्यांचं कधी काय होईल सांगता येत नाहीये. त्यांचा बीपी त्या ठिकाणी लेवल एकदम कमी झालेली आहे. तेव्हा आमचा ओबीसीचा अंत न पाहता आमच्या त्वरित मागण्या मान्य कराव्यात अशी माझी शासनाला कळकळून विनंती आहे.
आंदोलनादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लिमकर, शिवाजी तांबे, पोलीस कॉन्स्टेबल राम सोनवणे, अमोल आव्हाड, गुप्तवार्ता विभागाचे भगवान सानप, नागेश वाघ, होमगार्ड जवानांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या आंदोलनामध्ये आपचे किसन आव्हाड, भाजपचे सुनील पाखरे, नागनाथ गर्जे, संजय बेंद्रे, प्रल्हाद कीर्तने, माणिक खेडकर, शिवसेना शिंदे गटाचे सुरेश हुलजुते, माजी सरपंच गणेश चितलकर, शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते नवनाथ चव्हाण, दिनकरराव पालवे यांच्यासह शेकडो ओबीसी बांधव सहभागी झाले होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.